नमस्कार मंडळी, आपल्या चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत आहे. आज आपल्याला मस्त असे कांदा पोहे बघायचे आहेत, ते पण हेल्दी कांदापोहे बघायचे आहेत. चला तर मग आपण इकडे पोहे घेतलेले आहेत आणि पोहे एका चाळणीमध्ये मी स्वच्छ करून घेतलेले आहेत. आता काय करते, चाळणीमध्ये पोह्यांना धुवून घेते. अशा चाळणीमध्ये धुतल्यानंतर काय होतं, पोह्यातलं जे पाणी असतं ते पटकन निघून जातं आणि पोहे छान भिजले जातात. म्हणून अशा चाळणीमध्येच शक्यतो पोहे भिजवायचे. तर दुसरीकडे मी कांदा, मिरची, बटाटा आणि ओले वाटाणे हे सोलून घेतलेलं आहे. आता पोहे इकडे पहिला नितळत ठेवते. स्वच्छ झालेले आहेत पोहे आपले. तर इकडे बघा, बटाटा काळा पडेल म्हणून मग पाण्यात घातलेला आहे आणि ओले वाटाणे जे आहेत ते सुद्धा पाण्यातच घातलेले आहेत. तर ते सुद्धा आपल्याला काय करायचं, चाळणीमध्ये घ्यायचे आहेत. मिरची घेतलेली आहे, लिंबू घेतलेला आहे, शेंगदाणे घेतलेले आहेत, कांदा कापलेला आहे, उभा कापलेला आहे कांदा. आणि इकडे कढई ठेवलेली आहे. कढईमध्ये पहिला तेल घालून घेते आणि तेल चांगलं तापलं की पहिला शेंगदाणे मस्त असे खरपूस भाजून घेते, तळून घेते. तेलामध्ये हे तळून घ्यायचे आहेत. काय होतं, तेलामध्ये तळून घेतल्यानंतर शेंगदाणा जेव्हा तोंडात येतो तेव्हा छान असा क्रंची लागतो आणि मजा येते खायला. तर शेंगदाणे पहिले मी तळून घेणार आहे. तळून आपल्याला एका दुसऱ्या बाउलमध्ये काढून घ्यायचे आहेत. कसं असतं, सगळ्यांना शेंगदाणे आवडतं असं नाही. आपण एकदा एका वेगळ्या वाटीमध्ये जर काढले तर ज्याला हवे त्याला आपण देऊ शकतो. आणि डायरेक्ट पोह्यामध्ये जर मिक्स केले तर काही आपल्या घरी लहान मुलं असतात किंवा काही मोठ्यांनाही आवडत नाहीत, मग त्याच्यामध्ये नाही घातलेलेच बरे. हे आपले वरून ज्याला हवे त्याला देऊ शकतो आपण. तर त्यासाठी हे इकडे मी शेंगदाणे बघा छान आपले कलर चांगला चेंज झालेले आहे आणि खरपूस असे मस्त बघा तळलेले आहेत. आता एका वाटीमध्ये मी काढून घेते. आणि आता इकडे तेल चांगलं तापलेलंच आहे. तर मोहरी घालूया आपण, एक अर्धा चमचा मोहरी, अर्धा चमचा जिरे घातलेले आहेत. मस्त जिरे आणि राई जी आहे ती चांगली तडतडली पाहिजे. इकडे सुकलेला कढीपत्ता आहे, तो चांगला असा हाताने कुस्करलेला आहे मी आणि तो घातलेला आहे. हिरवी मिरची जशी आपल्याला लागते तिखट कमी जास्त तर त्या पद्धतीने आपण घालू शकतो. आणि 2 कांदे घेतलेले आहेत, उभे कांदे कापलेले आहेत मी. आणि आता कांदा, मिरची, जिरे, राई हे सगळं टाकलेलं आहे.
कांदा आपला बघा गुलाबी गुलाबी होत आलेला आहे. आता आपल्याला याच्यामध्ये ओले वाटाणे आणि जो बटाटा आहे तो मी पाण्यातून काढून नितळत ठेवला होता तर ते घालायचं, छानसं परतायचं हे. आता याच्यावरती आपल्याला मीठ घालायचं आहे. हे आपल्याला वाटाणे आणि बटाटा आणि कांदा जेवढा आहे तेवढाच आपल्याला मीठ घालायचं आहे. पोह्यांचं मीठ आपण नंतर घालायचं. मीठ घातल्यामुळं हे पटकन शिजलं जातं. तर पहिला चांगलं परतून घेऊया. आता आपण याच्यामध्ये मीठ घालूया आणि परत एकदा परतून मग आपल्याला काय करायचं आहे, झाकून टाकायचं आहे. म्हणजे वाफेवरती बटाटा, वाटाणा, ओला वाटाणा जो आहे तो चांगला शिजला जातो. तर परत एकदा आपण काय करूया, परतून घेऊया. तर आहेत ना हेल्दी पोहे, याच्यामध्ये ओला वाटाणा आहे, बटाटा आहे, कांदा आहे. तर याच्यामध्ये छान आपण अशा प्रकारचे जर पोहे बनवले तर हे हेल्दीच आहेत. आता आपल्याला काय करायचं आहे, झाकून टाकायचं आहे. म्हणजे आतल्या आत वाफेवरती बटाटा वाटाणा जे आहे तो चांगला शिजला जाईल, जास्त उशीर नाही लागणार आहे. वाफेवरती जेवढं शिजतं पटकन तेवढं झाकण न काढून असं शिजत नाही. तर आता आपण झाकण लावूया. आता आपण झाकण काढलेलं आहे. परत एकदा चांगलं परतूया. तर बघा वाटाणे आणि बटाटा जो आहे तो छान असा शिजलेला आहे. तरीसुद्धा बघा मी चमच्याने बघते की बटाटा शिजलाय का, तर बटाटा आपला शिजलेला आहे आणि ओले वाटाणे शिजायला तर अजिबात उशीर लागत नाही. तर आता आपण काय करूया, जे भिजत ठेवलेले जे पोहे आहेत तर ते पोहे आता आपल्याला काय करायचं आहे, याच्यामध्ये घालायचे आहेत. पोहेसुद्धा बघा छान असे भिजलेले आहेत, अजिबात चिकट वगैरे असं काही झालेलं नाही आहे. छान असे भिजलेले आहेत पोहे.
आता आपण याच्यावरती हळद घालूया. एक अर्धा चमचा मी हळद घातलेली आहे. आणि आता पोह्यांना जेवढं लागणार आहे मीठ तेवढं आपल्याला मीठ घालायचं आहे. अगोदरच आपण वाटाणा आणि बटाट्यामध्ये मीठ घातलेलं आहे, तर सावकाश घाला थोडं मीठ, म्हणजे जास्त खरट नको व्हायला. आता आपण मिक्स करून घेऊया. पोहे छानसे आपण परतून घेऊया. अगदी सुंदर पोहे झालेले आहेत. तर एकीकडे मी कोथिंबीर कापून ठेवलेली आहे, लिंबूची फोड ही सुद्धा कापून ठेवलेली आहे आणि ओल्या नारळाचा चवसुद्धा मी करून ठेवलेला आहे. आणि शेंगदाणे तर आपण ऑलरेडी तळून घेतलेले आहेत. तर हे सगळं आपण वरून घालायचं आहे. तर बघा पोह्यांचा कलर पाहू शकता तुम्ही, अतिशय सुंदर पोहे झालेले आहेत. अप्रतिम असे पोहे झालेले आहेत आपले. पोह्यांमधून बघा एक वाफ येते, छानशी वाफ येते. छान असे आपले पोहे आता परतून घेतलेले आहेत. तर आता आपल्याला काय करायचं आहे, ह्याच्यावरती आपल्याला साखर घालायची आहे. गोड साखर जी आहे तर ती आपल्याला एक अर्धा चमचा घालायची आहे. त्याने काय होतं, टेस्टमध्ये बराच फरक पडतो, खूप सुंदर टेस्ट येते. आपण लिंबू पण घेणार आहे, मिरची पण आहे आणि आता वरून थोडीशी साखर घातली ना तर अप्रतिम टेस्ट येते. तर एकदम अर्धा चमचाच मी घेतलेली आहे साखर. आणि आता आपल्याला काय करायचं आहे, परत एकदा एक वाफ काढायची आहे. झाकून टाकूया आपण. तर आपले 5 मिनटं झालेले आहेत. तर बघा पोह्यांना छान अशी वाफ निघालेली आहे. परत एकदा आपण छानसं मिक्स करून घेऊया. तर कसे वाटले पोहे तुम्हाला नक्की सांगा. एकदम हेल्दी पोहे झालेले आहेत. तुम्ही याच्यावरती शेवसुद्धा घालू शकता. तर माझ्याकडे काय शेव नाही आहे, तर मी शेंगदाणे घालणार आहे. माझ्या घरामध्ये सगळ्यांना शेंगदाणे असे खरपूस शेंगदाणे आवडतात. शिवाय ओलं खोबरं आवडतं, कोथिंबीर आवडते आणि लिंबू पण आवडतो. तर आता एका प्लेटमध्ये मी पोहे घेत आहे. अप्रतिम असे पोहे झालेले आहेत. सकाळचा जो ब्रेकफास्ट असतो तो करणं फार जरुरी असतं. तर आपले पोहे एका प्लेटमध्ये घेतलेले आहेत. तर इकडे ओल्या नारळाचा जो चव आहे तर तो आपण आता काय करूया, पोह्यांवरती घालूया.
तुम्हाला आपले पोहे कसे झालेत नक्की सांगा. आपल्या चॅनलवरती जर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, बेल आयकॉन क्लिक करायला अजिबात विसरू नका, म्हणजे रोजच्या रेसिपीचं नोटिफिकेशन तुम्हाला येत राहील. शेंगदाणेसुद्धा बघा, खरपूस असे शेंगदाणेसुद्धा घातलेले आहेत. आणि आता आपल्याला कोथिंबीर घालायची आहे. तर कलरफुल असे आपले पोहे झालेले आहेत. आपल्या चॅनलला भरभरून सपोर्ट करा. तुमच्या ज्या प्रतिक्रिया आहेत त्या कमेंटद्वारे कळवा आणि तुम्हीसुद्धा अशा पद्धतीने हेल्दी पोहे बनवून खा. बनवून खाल्ल्याशिवाय तुम्हालासुद्धा ह्याची टेस्ट कळणार नाही, नुसतं बघून नाही समजत आहे. आणि एक मस्त अशी लिंबूची फोड ठेवलेली आहे. लिंबू पिळून आपण आता हे पोहे खायचे आहेत. तर सकाळचा मॉर्निंग ब्रेकफास्ट जो आहे तो आपला तयार झालेला आहे. चला तर मग काळजी घ्या आणि आपल्या मराठी माणसाच्या मराठी चॅनेलला भरभरून प्रेम द्या, भरभरून सपोर्ट द्या. चला तर मग श्री स्वामी समर्थ.